मित्रांनो नमस्कार. सध्या महाराष्ट्रामध्ये नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि प्रसारमाध्यमांनी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचा हा सर्वे अखेर मध्येच आणला आणि महाराष्ट्रासह मुंबई महानगरपालिकेवरती सत्ता कुणाची येणार, मुंबईचा सम्राट कोण होणार याचा घेतलेला धक्कादायक आढावा तुम्ही कधी न पाहिलेला असा महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, मुंबई महानगरपालिका कुणाच्या ताब्यात जाणार, सविस्तर महत्त्वाची बातमी बघूया. कोणत्या पक्षाला मुंबईत आजच्या झालेल्या सर्वेनुसार निवडणुका झाल्यानंतर काय होणार. मुंबई महानगरपालिकेत आपण जर पाहिलं तर दोनशे सत्तावीस नगरसेवक आहेत. या दोनशे सत्तावीस नगरसेवकांच्या मध्ये महाराष्ट्राची सत्ता कुणाच्या हातात राहणार, मुंबई देखील कुणाच्या हातात, ठाकरे बंधू की एकनाथ शिंदे भाजपा यांच्यापैकी नेमकं काय घडणार मित्रांनो सविस्तर जाणून घेऊया. पहिला पक्ष येतोय तो म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी. मुंबई महानगरपालिकेमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाला ठाकरे बंधूंमुळे खूप मोठ्या प्रमाणात बळ आल्याचं सध्या जाणवतंय आणि हे बळ शरद पवारांच्या राष्ट्रवादीला देखील आहे. यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीला किती जागा मिळणार हा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न होता. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मुंबईमध्ये अजित पवारांपेक्षा जास्त जागा मिळणार का हा प्रश्न असतानाच आज आलेल्या या मुंबईतील धक्कादायक सर्वेने मात्र विरोधकांची झोप उडवल्याचं सध्या चित्र जाणवतंय. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला युतीमध्ये म्हणजे आघाडीमध्ये तीन ते आठ जागांवरती मोठं यश मिळतंय. ही सर्वात मोठी बाजी शरद पवारांची म्हणावं लागेल मित्रांनो, कारण की पहिल्यांदाच शरद पवारांना आठ पर्यंत जागा मुंबई महानगरपालिकेत मिळतात. दुसरा पक्ष येतोय तो म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मुंबईमध्ये किती जागा मिळणार हा देखील तेवढा प्रश्न आहे. शरद पवारांना आठ पर्यंत जागा मिळत आहेत, मग अजित पवार सत्तेमध्ये असताना त्यांना मुंबईकर धुडकावत आहेत का सत्तेमध्ये आणतायत हा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला महायुतीमध्ये चांगलं बळ मिळतंय का, तर अजित पवारांना दोन ते पाच जागा दोन ते पाच जागांवरती यश मिळतंय अजित पवारांना. हा मोठा धक्का म्हणावा लागेल. शरद पवारांच्या तुलनेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबईमध्ये मोठा हादरा बसण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचा आणि महत्त्वाचा पक्ष येतो ती म्हणजे काँग्रेस. काँग्रेस हा महाराष्ट्रासह देशभरातील पहिल्यापासूनचा जुना पक्ष, सध्याचा देशातील सर्वात प्रमुख विरोधी पक्ष.
पण आता मग काँग्रेसचं काय? काँग्रेस मुंबई महानगरपालिका स्वबळावरती लढणार असा नारा देते. मग जर काँग्रेस स्वबळावरती लढली तर मुंबई महानगरपालिकेत काँग्रेसला कितपत जागा मिळतील हा देखील विश्वासाचा प्रश्न आहे, हा देखील विचाराचा प्रश्न आहे. मग मुंबई महानगरपालिकेमध्ये काँग्रेसला किती जागा मिळतील मित्रांनो बघूया. काँग्रेसला मुंबई महानगरपालिकेमध्ये स्वबळावर लढल्यानंतर सतरा ते तेवीस जागांवरती यश मिळतंय. ही काँग्रेसची मुंबईत मुसंडी म्हणावी लागेल, कारण की काँग्रेसला एवढ्या जागा, एवढं नुकसान होऊन देखील मुंबईत काँग्रेसला बऱ्यापैकी यश मिळताना दिसतंय मित्रांनो. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ही लढाई ठाकरे बंधू विरोधात महायुतीला महागात पडताना जाणवते. पुढचा पक्ष येतोय मनसे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोन्ही बंधूंनी एकत्र यायचं ठरवल्याच्या नंतर मित्रांनो आता मात्र राज ठाकरेंना किती जागा मिळणार हा महाराष्ट्राच्या उत्सुक्याचा प्रश्न आहे, औत्सुक्याचा प्रश्न आहे. महाराष्ट्राला वाटतंय खरंच ठाकरे बंधू जर एकत्र आले तर कुणाला किती जागा मिळतील, तर राज ठाकरेंना देखील मोठी यशाची खूप मोठी सर्वोच्च पातळी गाठता येऊ शकते असा हा सध्या प्राथमिक सर्वे सांगतोय. या सर्वेनुसार राज ठाकरेंना भरमसाठ मोठं यश मिळू शकते, त्यामुळे शिंदे सेनेला इथे फटका बसू शकतोय मुंबईत मित्रांनो. त्यामुळे बघूया मनसेला मुंबई महानगरपालिकेमध्ये किती जागा मिळत आहेत. मनसेला मुंबईमध्ये चोवीस ते तीस जागांवरती पहिल्यांदा मुंबईमध्ये मनसेला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळताना जाणवत आहे. त्यामुळे मनसेचा दबदबा मुंबईमध्ये कायम असल्याचं यावरून पुन्हा एकदा दिसतंय. पुढचा पक्ष येतोय मित्रांनो ती म्हणजे भाजपा. सध्या भारतीय जनता पार्टी जी भाजपा म्हणून ओळखली जाते, जगातील, महाराष्ट्रातील, देशातील सर्वात मोठा पक्ष म्हणून गणली जाणारी मुंबई मा भाजपा, त्यांना मुंबई महानगरपालिका ताब्यात हवी आहे. कोणत्या ना कोणत्या उद्देशाने मुंबई पालिका ताब्यात घ्यायची हे भाजपचं उद्दिष्ट म्हणावं लागेल. आणि मित्रांनो तशाच प्रकारे भाजपने फिल्डिंग देखील लावलेली आहे. मग मुंबई महानगरपालिकेत भाजपच्या नेत्यांना कसं यश मिळतंय हा देखील तेवढाच उत्सुकतेचा प्रश्न आहे. तुम्हाला देखील जागा बघायच्या आहेत, तुम्हाला जागा बघाव्याशा वाटतात भाजपला किती जागा मिळतील, तर त्याच भारतीय जनता पार्टीला आज जर निवडणुका झाल्या तर छप्पन अठ्ठावन्न ते सहासष्ट, छप्पन नाही अठ्ठावन्न ते सहासष्ट जागांपर्यंत मजल मारता येते. म्हणजे भारतीय जनता पार्टीला देखील फटका बसतोय. गेल्या वेळेपेक्षा पंधरा ते वीस जागांपर्यंत भारतीय जनता पार्टीला मोठा फटका बसू शकतो. ही या घडीची महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत देखील पोहोचते आहे. त्यामुळे मित्रांनो आता राहिला पक्ष म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना. ज्या शिवसेनेकडे सबंध महाराष्ट्राचं लक्ष लागले, देशाचं लक्ष लागले, शिवसेना संपली म्हणणारे आहेत, शिवसेनेचे आमदार गेले, मंत्री गेले, शिवसेना पक्ष अस्तित्वात कुठे असे म्हणणाऱ्यांना डोळ्यात अंजन घालायला लावणारा हा महत्त्वाचा व्हिडिओ आणि सर्वे. मित्रांनो, ठाकरेंनी मुंबई राखली आहे का हे देखील यावरून पुन्हा एकदा स्पष्ट होईल. मुंबई महानगरपालिका ठाकरेंच्या ताब्यातच राहणार का असा प्रश्न विचारणाऱ्या लोकांसाठी ही नक्कीच आनंदाची बाब देखील ठरू शकते. नेमक्या मग उद्धव ठाकरेंना मुंबईत भाजपला सोडून स्वबळावरती नव्हे तर राज ठाकरेंना सोबत घेतल्यानंतर किती जागा मिळतील हा तुमच्या देखील खूप मोठ्या ऐकण्याचा विषय आहे. तेव्हा मुंबई महानगरपालिकेमध्ये मनसे नंतर उद्धव ठाकरेंना मोठं यश मिळू शकतं असं सध्या सर्वे प्राथमिकदृष्ट्या सांगतोय. तर मुंबई महानगरपालिका ही ठाकरेंची सगळ्यात आवडती आणि मुंबईसाठी ठाकरे आपली संपूर्ण ताकद पणाला लावतात हे देखील तुम्हाला माहित आहे. मग मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरेंच्या पारड्यात किती जागा पडणार हा देखील मुंबईकरांना पडलेला प्रश्न, त्याचं उत्तर एका मिनिटात. मित्रांनो, मुंबईत उद्धव ठाकरेंना एकाहत्तर ते शहात्तर जागा मिळत आहेत. सगळं जाऊन पक्ष, चिन्ह, नेते सगळे लोक गेले तरी उद्धव ठाकरे मुंबई महानगरपालिका जवळ राखायला यशस्वी होऊ शकतात. कारण की पंच्याहत्तर शहात्तर जागांपर्यंत जर ठाकरेंनी मजल मारली तर बाकीच्या पंचवीस ते तीस जागांपर्यंत दुसऱ्यांकडून मदत घेऊन मुंबई पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या हातात राहू शकते. मात्र गेल्या वेळेपेक्षा जरी जागा कमी असल्या तरी देखील हे यश खूप मोठं म्हणावं लागेल, वाखाणण्याजोगं यश ठाकरेंनी मुंबई महानगरपालिकेत मिळवल्याचं दिसतंय. त्यामुळे मुंबई महानगरपालिका ताब्यात घेण्यासाठी ठाकरे आता तयार झाल्या जाणवतंय. मनसे आणि ठाकरेंच्या दोन्ही मतांची जर बेरीज केली, नगरसेवकांची बेरीज केली तर ती एकशे पंधराच्या वर जाते. म्हणजे ती ती अतिशय स्पष्टपणे दोघांना मुंबईकर सवाल म्हणतोय की तुम्ही मुंबईवरती सत्ता करा, मुंबई तुमच्या ताब्यात आम्ही देतोय. म्हणजे मुंबई महानगरपालिकेवरती ठाकरेंची सत्ता नक्कीच होणार आहे. धन्यवाद.